सरकारनं जी आश्वासनं दिली आहेत ती पूर्ण केली नाहीत. मानधनवाढ, ग्रॅच्युएटी आणि पेन्शन, आजारपणाच्या रजा यांची पूर्ती करण्याच्या मागणीसाठी रिंगण मोर्चा. मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सहभाग आहे. विठ्ठला सरकारला सुडबुद्धी दे यासह विविध अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून घोषणाबाजी. भर पावसात हातात टाळ मृदुंग घेऊन महिला निघाल्या आहेत.
काय सांगाल?
आ, सरकारने जे आश्वासन दिलेले आहेत ते आश्वासन पूर्ण न केल्यामुळे सरकारने जागे व्हावं, विठ्ठलाने त्याला जागे करावं, यासाठी हा रिंगण मोर्चा आज या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. प्रामुख्याने या ठिकाणी राज्य सरकारच्या मानधनवाढ, ग्रॅज्युटी आणि पेन्शन हे या ठिकाणी सरकारने द्यावं यासाठी हा मोर्चा आज अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या नेतृत्वामध्ये आज या ठिकाणी वर्ध्यामध्ये निघत आहेत. स्थानिक मागण्या ज्या आहेत त्या स्थानिक मागण्या संदर्भात निवेदन या ठिकाणचे मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच जिल्हाधिकारी यांना देणार आहोत. भर पावसामध्ये हा मोर्चा आपण बघतात की भर पावसात छत्र्या घेऊन, हातामध्ये टाळ मृदंग घेऊन ह्या महिला मोर्चामध्ये निघालेल्या आहेत आणि म्हणून स्थानिक प्रश्नासंदर्भामध्ये या जिल्हा प्रशासनाला जाग करण्यासाठी या ठिकाणी प्रामुख्याने हा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आला आहे.